Phaltan तालुक्यातील आताची सर्वात मोठी बातमी. दालवडी तालुका फलटण या ठिकाणी कारमध्ये मिळाला गांजा व पिस्टल. फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनकडून मिळालेली माहिती अशी की दालवडी येथे फॉरेस्टच्या बाजूला राहत असलेले रवींद्र कोलवडकर यांच्या गाडीमध्ये एक पिस्टल व गांजा आहे. त्या त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास केला असता त्या ठिकाणी एक कार आढळून आले. त्यामध्ये 200 मीटरच्या अंतरावरती असलेले रवींद्र कोलवडकर यांना घरातून बोलवून घेतले असता ती कार चेक केली. त्या त्या गाडीमध्ये त्या ठिकाणी जिवंत 2 राऊंड या कारमध्ये मिळून आले. रवींद्र कोलवडकर यांना याबाबतची विचारणा केली असता गांजा व पिस्तूल हे त्यांच्या गाडीत कसे आले याबाबत मोठी गोपनीयता पाळण्यात आली आहे. परंतु त्यांच्या गाडीमध्ये गांजा व पिस्तूल व 2 काडतुसे हे मिळून आल्याने त्या ठिकाणी त्यांच्यावरती अंमली पदार्थ विरोधी कायदा कलम व आर्म ॲक्ट कलम याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित रवींद्र कोलवडकर यांची गाडी या ठिकाणी फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आली असून त्या गाडीवरती प्रेस व आर्मी असे लिहिण्यात आले आहे. त्यामुळे संबंधित व्यक्ती हा आर्मी ट्रेनिंगशी संबंधित आहे का, कारण यापूर्वी यांच्यावरती फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये मोठा सत्काराचा कार्यक्रमसुद्धा घेण्यात आला होता, परंतु आज त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेच्या साठी फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक, पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने, वैभव सूर्यवंशी, अमोल जगदाळे, नितीन चतुरे, हनुमंत दडस, तात्या कदम, तानाजी ढोले, तुषार नलवडे, कल्पेश काशीद यांनी यामध्ये सहभाग घेतला आहे. यासाठी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक कडुकर मॅडम व उपविभागीय पोलीस अधिकारी भालचिम सर यांचे मार्गदर्शन मिळाले असून संबंधित घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक श्री बदने करीत आहेत.